नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेचा अनुभव अनेक भक्तांनी घेतला आहे आणि तो त्यांच्या जीवनामध्ये चमत्कार घडवणारा ठरला आहे. मात्र स्वामींची कृपा फक्त आपल्याला हवे तसे हो म्हणणारी नसते. अनेक वेळेला ती नाही स्वरूपातही होऊ शकते आणि त्या नाहीमध्ये सुद्धा एक गहन अर्थ लपलेला असतो. खरे पाहता स्वामींचे नकारात्मक संकेत हे कृपा कसे असू शकतात? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींचे नाही म्हणणे म्हणजे आपल्यासाठी कसा आशीर्वाद असू शकतो आणि स्वामींची हो अशी कृपा आपला प्रवास कसा सुलभ करते. सर्वप्रथम तर हे लक्षात घ्या की स्वामी स्वतः कधी थेट हो किंवा नाही असे सांगत नाहीत. त्यामुळे त्यांची कृपा समजण्यासाठी आपल्याला त्यांच्या संदेशांवर, जीवनातील घडामोडींवर आणि आपल्या अनुभवांवर लक्ष द्यावे लागते. स्वामींचा आशीर्वाद आपल्याला अनुभवातून, संकेतांमधून आणि परिस्थितीतून समजतो. त्यामुळे हो किंवा नाही हे शब्द ऐकायला मिळत नसले तरी त्यांच्या कृपेचा अर्थ आपल्याला मनाने आणि श्रद्धेने जाणवतो. स्वामींचे सकारात्मक आणि नकारात्मक संकेत कसे ओळखावे हे मी या दोन्ही व्हिडिओंमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे. या दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून आपण हे व्हिडिओ पाहू शकता. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक वेळेला स्वामींचे हो असेलच असे नाही. काही वेळेला त्यांचे नकारात्मक संकेत आपल्या मनामध्ये संभ्रम आणि प्रश्न निर्माण करतात, पण खरा अर्थ समजल्याशिवाय स्वामींच्या या नाहीचा स्वीकार करणे कठीण असे. स्वामींचे होकारार्थी संकेत म्हणजे कृपा कशी असते? जेव्हा स्वामी आपल्या मनोकामना, प्रार्थना किंवा विनंतीला सकारात्मक प्रतिसाद देतात तेव्हा त्याला आपण स्वामींची होकारार्थी कृपा म्हणतो. ही कृपा अनेक प्रकारे दिसून येते, जसे की आपली एखादी मनोकामना पूर्ण होते. अनेक वेळेला आपल्या मनातील खूप इच्छा, गरजा स्वामींच्या कृपेने पूर्ण होतात. स्वामींची होकारार्थी कृपा म्हणजे स्वामी आपल्या एखाद्या मनोकामनेला, प्रार्थनेला किंवा इच्छेला परवानगी देतात. जेव्हा आपण स्वामींच्या चरणी मनापासून विनंती करतो आणि ते एखाद्या गोष्टीसाठी मार्ग मोकळा करतात, अडथळे दूर करतात आणि आपल्याला ती साध्य करण्याची संधी देतात, तेव्हाच त्यांची हो कृपा असते. म्हणजे स्वामी आपल्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट घडू देतात किंवा आपल्याला ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी अनुमती देतात. ही परवानगी म्हणजेच त्यांचा आशीर्वाद आणि कृपा असते, जी आपल्याला शक्ती आणि समाधान देते. स्वामींच्या होकारार्थी कृपेने आपल्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल होतात. जेव्हा स्वामी आपल्या मनोकामना, प्रार्थना किंवा प्रयत्नांना मान्यता देतात तेव्हा त्याला हो म्हणणे समजले जाते. या हो कृपेने आपल्या जीवनामध्ये अनेक चमत्कारिक बदल घडू शकतात. स्वामींच्या कृपेने मनाला शांती मिळते, मनातील चिंतेचा, भीतीचा नाश होतो आणि आत्मविश्वास वाढतो.
जेव्हा स्वामी आपल्याला हो म्हणतात तेव्हा आपल्या अडचणी सोप्या होतात, संकटे दूर होतात आणि आपल्या प्रयत्नांना यश मिळते. स्वामींची होकारार्थी कृपा आपल्याला योग्य मार्गावर नेते. काही वेळा आपण अंधारात असतो, पण स्वामींच्या आशीर्वादाने आपल्याला त्या मार्गावर प्रकाश दिसतो. जीवनातील योग्य निर्णय घेण्याची ताकद मिळते. हो म्हणणे म्हणजे स्वामींचे आपल्या भक्तीला, साधनेला आणि चांगल्या कर्मांना मान्यता देणे असते. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये समाधान, समृद्धी आणि प्रेम वाढते. स्वामींची हो कृपा म्हणजे एक दिव्य स्पर्श आहे, जो आपल्याला आत्मिक उन्नतीकडे नेतो आणि जीवनाला अर्थपूर्ण बनवतो. त्यामुळे स्वामींच्या कृपेची वाट पाहणे आणि त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवणे खूप महत्त्वाचे असते. स्वामींचा होकार म्हणजे त्यांचा आशीर्वाद, शिकवण आणि सूचक संकेत मिळणे. ते थेट बोलत नसले तरी त्यांच्या कृपेने आपल्याला योग्य मार्ग दाखवला जातो. स्वामींचा हा होकार म्हणजे आपल्यासाठी एखाद्या आज्ञेसारखा असतो, जिचा अर्थ आपण अनुभवून, श्रद्धा ठेवून समजू शकतो. जसे की एखाद्या अडचणीमध्ये स्वामींचे नाव घेतल्यावर अचानक मदत मिळणे, मन शांत होणे किंवा एखादा योग्य विचार मनामध्ये येणे, हे सगळे स्वामींच्या होकाराचे रूप आहे. स्वामींचा हा होकार म्हणजे आपल्याला योग्य वेळेला योग्य प्रकारची मदत किंवा मार्गदर्शन मिळते, जे आपल्याला संकटातून बाहेर काढते आणि जीवन सुधारते. स्वामींच्या या होकारामुळे आर्थिक अडचणी दूर होऊन योग्य वेळेला योग्य मार्गदर्शन मिळते, ज्यामुळे संधी निर्माण होतात, संकटे आणि ताण कमी होतात, कारण स्वामींच्या आशीर्वादाने मनाला शांती आणि धैर्य मिळते. स्वप्नपूर्ती होण्यामागे स्वामींचा आशीर्वाद आणि भक्तीचे बळ असते, ज्यामुळे प्रयत्नांना यश मिळते, आध्यात्मिक प्रगती होते, कारण स्वामींची शिकवण आणि नामस्मरणाने मन शुद्ध होते. वाईट सवयी सोडून, वाईट स्वभाव बदलून आपण चांगल्या मार्गावर जातो. हे सर्व स्वामींच्या होकारामुळे म्हणजेच त्यांचा आशीर्वाद आणि योग्य दिशा दिल्यामुळे साध्य होते, जे आपले आयुष्य सुखी आणि समृद्ध करते. स्वामींचा होकार म्हणजे त्यांचा सकारात्मक प्रतिसाद, जो आपल्या श्रद्धा आणि कर्मांवर अवलंबून असतो आणि त्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. आपण जे काही चांगले कर्म करतो, भक्ती करतो किंवा नामस्मरण करत राहतो, तेव्हा स्वामींचा आशीर्वाद म्हणजे होकार मिळण्याची शक्यता वाढते. पण दरवेळेला स्वामी होकार देतातच असे नाही, कारण ते आपले कल्याण पाहतात. स्वामींना हे माहिती असते की आपल्या आयुष्यामध्ये काय खरोखर चांगले आहे, काय आपल्याला वाढवेल आणि काय नुकसान करेल. त्यामुळे ते काही गोष्टींसाठी लगेच हो म्हणत नाही. त्यामुळे स्वामींकडून काही वेळेला आपल्याला नकारही मिळतो. नकार म्हणजे स्वामी आपल्या काही मनोकामना किंवा मागण्या त्वरित पूर्ण करत नाहीत, पण हा थेट नकार नसतो, तर एक प्रकारचा संयमी आणि संरक्षणात्मक प्रतिसाद असतो.
ते आपल्या भल्यासाठी काही मनोकामना किंवा मागण्या पूर्ण करत नाहीत. स्वामी आपल्यासाठी जे काही ठरवतात ते आपल्यासाठीच योग्य आणि लाभदायक असते. काही वेळेला एखादी इच्छा किंवा मागणी आपल्यासाठी हानिकारक ठरू शकते. म्हणूनच त्यांना नाकारणे म्हणजे आपल्याला त्या चुकीच्या मार्गापासून वाचवण्यासारखेच असते. स्वामींचा हा नकार एक प्रकारचा संरक्षणात्मक आशीर्वाद असतो, जो आपल्याला योग्य दिशेने नेतो. स्वामींकडून नकार तेव्हाच मिळतो जेव्हा एखादी मनोकामना आपल्यासाठी हानिकारक असते किंवा आपला मार्ग चुकवू शकते. त्यामुळे जेव्हा कधीही इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा तो नकार समजावा. हा नकार आपल्याला योग्य वेळ आणि योग्य परिस्थितीची वाट पाहायला शिकवतो. काही वेळेला आपल्याला जे हवे असते ते तात्पुरते सुख देणारे असते, पण ते मिळाले तर मोठे नुकसान होऊ शकते. स्वामींना हे माहिती असते, म्हणूनच ते आपल्याला नकार देतात. हा नकार म्हणजे स्वामींची योग्य दिशाच असते, ज्याचा अर्थ अनेकांना समजत नाही. एक लक्षात घ्या की स्वामींचा नकार एक प्रकारची कठोर पण आवश्यक कृपा आहे, जी आपल्याला जीवनातील मोठ्या संकटांपासून वाचवू शकते. स्वामींचा नकार म्हणजे फक्त नाही म्हणणे नाही, तर शिकवण, संयम आणि मोठ्या योजनेचा भाग आहे. नकारामधून ते आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या बळकट व्हायला शिकवतात. नकार मिळाल्यामुळे धैर्य, संयम आणि चिकाटी मिळते. हा नकार आपल्या वागणुकीमध्ये सुधारणा करण्याचा संदेश असतो. स्वामी आपल्याला योग्य वेळ येईपर्यंत धीर धरायला सांगतात, संयम ठेवायला शिकवतात. काही इच्छांची पूर्ती लगेच न होण्याचे कारण म्हणजे त्यावेळेला ती गोष्ट आपल्यासाठी फायदेशीर नसते. त्यामुळे नकार हा संयम शिकवण्याचा एक उत्तम मार्ग आहे. स्वामी आपल्या भल्यासाठी मोठी योजना आखतात. काही वेळेला छोट्या गरजांपेक्षा मोठ्या उद्दिष्टांसाठी काही मागण्या नाकारल्या जातात. स्वामींच्या दृष्टीने प्रत्येक भक्ताचे जीवन एक मोठी योजना आहे. नकार दिल्यामुळे ते या योजनेमध्ये आपल्याला योग्य दिशा देतात, ज्यामुळे आपण आध्यात्मिक आणि वैयक्तिकदृष्ट्या प्रगती करू शकतो. स्वामींवरचा विश्वास आणखीन बळकट करण्यासाठी त्यांच्या या नकाराचा अर्थ समजून घेणे आणि त्याला स्वीकारणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे जेव्हा नकार मिळतो तेव्हा शांत मनाने त्याचा स्वीकार करावा. स्वामींनी नकार दिला तर रागवू नये, शांतपणे त्यांचा निर्णय मान्य करावा, संयम ठेवावा, कारण स्वामींच्या होकारासाठी वेळ आणि परिस्थिती योग्य असणे आवश्यक आहे. नाकारलेल्या परिस्थितीतून आपले दोष ओळखावे आणि सुधारणा करावी, स्वतःवर काम करावे. नकार मिळाल्यामुळे निराश न होता स्वामींची सेवा करतच राहावी, त्यामध्ये सातत्य ठेवावे. स्वामींकडून मिळालेला नकार हा आपल्या शिक्षणाचा भाग समजावा. स्वामींनी आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठीच नकार दिलेला आहे हे लक्षात घ्यावे. या सर्व गोष्टींवरून हेच समजावे की स्वामींचा होकार आपल्याला सुख आणि समाधान देतो.
नकार आपल्याला अस्वस्थता देतो, पण तो दीर्घकालीन फायद्यांसाठी असतो. होकारामुळे आपले मन प्रसन्न आणि आनंदी होते. नकारामुळे आपल्याला ताणतणाव आणि निराशा वाटू शकते, पण त्यातून अधिक शहाणपण आणि संयम शिकायला मिळतो. स्वामींच्या होकाराची देवाणघेवाण सोपी वाटते, पण नकाराचा अर्थ समजून घेण्यासाठी आपल्याला अंतर्मुख होऊन स्वामींच्या शिकवणींचा अभ्यास करावा लागतो. यावरून तुम्हाला समजले असेल की स्वामींचा होकार आणि नकार या दोन्हीही कृपाच आहेत, ज्या आपल्याला एकत्रितपणे अधिक परिपूर्ण आणि संयमी बनवतात. होकारामुळे आपण प्रोत्साहित होतो आणि नकारामुळे आपण अधिक शहाणे होतो. हे दोन्ही अनुभव मिळूनच आपले जीवन समृद्ध होते आणि आपल्याला जीवनातील खऱ्या मूल्यांची जाणीव होते. स्वामींच्या कृपेचा अनुभव केवळ हो किंवा नाही यामध्ये मर्यादित नाही. होकाराची कृपा आपल्या मनाला समाधान, आनंद आणि यश देते आणि नकाराची कृपा आपल्याला धैर्य, संयम आणि आत्मशुद्धी शिकवते. दोन्ही कृपांचे आदरपूर्वक स्वागत केल्याने आपले जीवन अधिक समृद्ध, सात्विक आणि आनंदी होऊ शकते. महाराजांच्या कृपेमध्ये जे काही असते ते आपल्या चांगल्या भविष्यासाठीच असते आणि त्यांचा नाही देखील आपल्यासाठी एक प्रकारचा आशीर्वादच असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींचा होकार आणि नकार या दोन्हीमध्ये कृपा कशी असते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.